नमस्कार मंडळी, आज आहे बांबोळी गावातील जत्रा ब्रह्मेश्वर मंदिरातली. आम्ही आज तिकडे आलेलो. हे बघा ब्रह्मेश्वर मंदिर नुकतंच बांधकाम नवीन बांधून नुकतंच काम पुरं झालं आहे आणि आज आहे जत्रा म्हणजे देवदिवाळी आणि त्यानिमित्त आम्ही आज आलेलो ह्या देवळात. हा बघा बारका पाठवून आलाय माझ्या. आम्ही चाललोय आता आत दर्शन घ्यायला. हा मंदिर तुम्हाला माहितीच असेल, बांबोळी गावातील मंदिर आहे हे. नवीनच बांधकाम केलंय. हा आहे आमचा देव ब्रह्मेश्वर बांबोळी गावातला. बघा दर्शन घ्या तुम्ही पण. आणि हे बघा देवांची सजावट केलेली आहे. पालखीचे देव.